हाय मित्रांनो, मी आलोय सारंगखेड्याला. सारंगखेड्याची घोडे जत्रा पाण्याला अजून भरलेली नाही सव्वीस तारखेला, पण मी इथं आलोय होतो सारंगखेड्यामध्ये. तर घोडे कसे कसे आलेले आहेत ते बघून तुम्हाला पण दाखवतो कसे कसे आहेत ते. तर बघून घ्या मित्रांनो, इथं एक ना एक प्रकारचा एक ना एक राज्याचा घोडा येतो. बघा कसा आहे सफेद.
तर मित्रांनो, इथे एक ना एक राज्याचा घोडा येतो. आपल्या भारतात जितके राज्य आहेत तितके राज्यांचा घोडा येतो. तर आता जास्ती एम पीचे घोडे येईल असे सांगतायत.
तर मित्रांनो बघू शकता एक ना एक प्रकारचे घोडे आहेत.
तर मित्रांनो, इथलं एक ना एक कलरचा, एक ना एक रंगाचा असं फार सुंदर सुंदर घोडे येतात.
ओहो, कसा मारायला चावायला येतो इथं.
तर मित्रांनो, इथं हॉलिवूड बॉलिवूड मोठमोठाले सुपरस्टार पण इथं घोडे खरेदी करण्यासाठी येतात आणि इथनं घोडे घेऊन जातात.
तिकडे फार डवळे डवळे आहेत, काळे.
तर मित्रांनो, तुम्हाला पण यायचं असेल तर या सव्वीस डिसेंबरला याची यात्रा भरणार आहे सारंगखेड्याची.
हा बघा काळा मोरा आहे काळा.
तर घोडे यात्रा ही एक महिन्यापासून एक महिन्यापर्यंत चालू राहणार आहे आणि ही अजून तर पंधरा दिवस अगोदरच घोडे येण्याची सुरुवात होऊन गेलेली आहे.
एक ना एक प्रकारचे घोडे येतात इथे
तर एक ना एक राज्याचा घोडा येतो.
घोड्यांना खाण्यासाठी.
तर बघा, इथं घोड्यांना खाण्याकरता सुद्धा आहे त्यांच्या. बघा कसा बांडा घोडा आहे हा.
का के हो भैया तुम?
अशा प्रकारे त्यांना याच्यात खाद्य भरून तोंडाला लावतायत वाटतं.
हाँ, कौन से जिले में?
बघा, हा एक वर पाय करून उभा आहे.
कौन से जिले में? यूपी में.
तर तुम्ही पण अश्वप्रेमी असतील तर नक्की या सारंगखेड्याला आणि इथनं घोडा खरेदी करून घेऊन जावा.
ये सब तुम्हारे जे? बघा अति सुंदर डवला घोडा, लहान.
फार जशी किंमत तसा घोडा आहे. त्याच्यात त्याच्यात जसं गुणराय असतात तसं किंमत असते घोड्यांची. तर आता पातळीत फुल घेऊन जाणार.
हो हो,
तर हे आपले कर्नाटकचे मेंढरं सुद्धा आहेत. हे कर्नाटक ब्रीडचे मेंढरं आहेत. बघून घ्या, एक लावर आणि एक जावळी आहे. हे बघा कशी पोपट्या नाकाडाची आहे. हा एक जावळी आणि एक लावर आहे. तर मित्रांनो, ते म्हणतात पाळण्यासाठी आणलेले आहेत त्यांनी, तर ते त्यांना पाळण्यासाठी नेणार आहे. ते तर घोडी विक्री करण्यासाठी येलेत म्हणून त्यांनी आता घेऊन बसलेले आहेत वाटतं. तर मित्रांनो, तुम्ही पण अश्वप्रेमी असतील तर नक्की सारंगखेड्याला येऊन गोड्या घोडं सगळ्या प्रकारचे भेटतील.
इथे एक घोडी आहे बघा, घोड्याचे सगळे.
बघून घ्या, गोड्या पण आहेत. तुम्हाला जेव्हा आवडेल ते घेऊ शकता तुम्ही.
हो हो,
इथं फुल ही घोडा यात्राच असते.
हा बघा कसं आहे.
आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्रात फेमस घोडा यात्रा म्हटले तर सारंगखेडाचे.
मित्रांनो बघून लहान आहे,
तर हे शहादा तालुक्यात नंदुरबार जिल्ह्यात हे गाव आहे.
एकदम सुंदरसा लहानसा शिंग आहे.
हा लहानसा सफेद शिंगे का शिंगा आहे.
फार फेमस घोडे आहेत तिथं. तर मित्रांनो, हे तर हा टायटल आहे, पिक्चर अजून बाकी आहे. तर हे मी व्हिडिओ आता अजून तर दहा एक दिवस जत्रा पुढे असेल तेव्हाच खेचतोय मी या व्हिडिओ. तर जत्राच्या दिवशी तर फुल हा मंडप फुल घोडे राहणार आहेत, तर फार घोडे येतील.
सब सफेद. कहाँ के हो काका? यूपी. सब यूपी वाले के आणि ये इधर के और घोड़े आएंगे जत्रा के टाइम को.
तर मित्रांनो, यू पी यू पीच्या राज्यातला हा माणूस होता, तो यू पीचा आहे म्हणे मी. तर हे सगळे हा मंडप दिसतोय, खाली जागा सर्व फुल होऊन जाणार आहे. ते आता पुढे जागा सांभाळण्यासाठी त्यांनी घोडे बांधलेले आहे. हे पंधरा पंधरा वीस वीस दिवस पुढे येऊन लागतात आणि ही घोडे यात्रा ही एक महिनाभर चाल चालत असते. तर बघून घ्या, इकडं पण मंडप बांधण्याचं चालू आहे. तर इकडं पण घोडे आहेत पूर्ण. हे असा एक एक दीड एकरचा ग्राउंड असेल हा, तो पूर्ण फुल होऊन जाणार आहे घोड्यांनी. फार बघा हा कसा चावायला येतोय, काळा घोडा आहे फार, चावायला येतोय तो डायरेक्ट.
हो हो चावायला येतोय.
फार खुखार वाटला तुम्हाला. तर असे घोडे आहेत मित्रांनो, कसं काय वाटलं तुम्हाला?
तर बघले मित्रांनो, पुरे घोडेचे घोडे आहेत, जिकडं तिकडं घोडे आहेत. फार इथं घोडे अजून तर फार येणार आहेत, इतकेच नाही फार येतील अजून तर. हे सगळा पूर्ण मंडप भरून जाणार आहे.